राज्यातील सर्वात चर्चेचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. इथल्या अनेक घडामोडी या नाट्यमय रीतीने घडताना आपण सर्वांनी पाहिल्या, पण हे असताना सुद्धा अजूनही इथला महायुतीचा उमेदवार ठरत नाही. इथे बाजी मारली ती ठाकरेंच्या सेनेने, ती म्हणजे Rajabhauvaje यांचं तिकीट त्यांनी आधीच जाहीर केलं आणि आज दुसरी जी बाजी मारली ती वंचितने Karangaikar यांना त्यांनी उमेदवारी जाहीर केली. परंतु महायुतीमध्ये सगळे तिन्ही पक्ष, मित्रपक्ष दावा करतात की ही जागा आमच्याच वाट्याला येणार आहे. HemantGodse विद्यमान खासदार असताना सुद्धा अजूनही या जागेबद्दल त्यांना साशंकता आहे. कोणत्याही स्थितीमध्ये भुजबळ म्हणतायत की आम्हाला ही जागा सोडायची नाहीये. भुजबळांनी स्वतः मात्र यातनं माघार घेतली आहे. पण त्याचबरोबर दोन संत, साधू संत यामध्ये उतरले. त्यामध्ये Shantigirimaharaj यांनी अपक्ष रीतीने आपला उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला आणि ते प्रचार करतायत. आणखी एक महाराज कंठानंद महाराज हे सुद्धा म्हणतायत की आम्हाला याची उमेदवारी हवी आहे. आणि हे सगळं घडत असताना महायुतीचा हा तिढा सुटणारच नसेल तर स्वतः मोदींनी इथून निवडणूक लढवावी. मोदींनी इथून निवडणूक लढवून जर ते निवडून आले तर नाशिकचा विकास होईल, आमच्या ह्या कुंभनगरीचा पर्यटन क्षेत्राचा विकास इथून साधता येईल. त्यामुळे आता स्वतः भाजपने किंवा मोदींनी या दृष्टीने विचार करावा आणि नाशिकच्या लोकसभेचा तिढा लवकरात लवकर सोडवावा ही तुम्हाला विनंती. धन्यवाद.